जळगावच्या गाडेगाव येथील महामार्गावर 15 ते 20 अर्धनग्न तरुणांनी रस्त्यावर येत मन हेलावून टाकणारा प्रकार केला. या घटनेची महाराष्ट्रभर चर्चा होतीये. jalgaon ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील गाडेगावात असलेल्या सुप्रीम कंपनीजवळ ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेत 15 ते 20 अर्धनग्न तरुण हातात तलवारी घेतल्या होत्या. या तरुणांनी अंडी आणि दगडफेक करत गाड्यांवर हल्ला केला. यात अनेक वाहनांचं काचा फुटल्या असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी नागरिक तसेच महिलांनी दिली आहे. याबाबत रस्त्यावरून या महामार्गावरून जात असलेल्या काही नागरिकांनी पोलिसात तक्रार देत कारवाईची मागणी केली आहे. प्रथमदर्शनी दिलेल्या माहितीनुसार 15 ते 20 तरुण सुप्रीम कंपनीच्या पुढे दबा धरून बसले होते. महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवून त्यांच्यावर त्यांनी दगडफेक केली, तर काही गाड्यांवर अंडी फेकली. यात वाहनांचं नुकसान झालंय. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील नागरिकांसह ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, तर प्रवाशांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.